कोणतंही वाटण न वापरता घरच्या साहित्यात चमचमीत ढाबा स्टाईलने छोले बनवणार आहोत. नमस्कार, मी आशा, तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक वाटी काबुले चणे घेतलेले आहेत. काबुले चणे एका बाउलमध्ये घेऊन स्वच्छ धुवून घेऊया. 1 ते 2 वेळा आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
स्वच्छ धुवून एक ग्लास पाणी घालून आपण हे चणे रात्रभर भिजत ठेवून देणार आहोत. हे चणे आपल्याला 8 ते 10 तास भिजवून घ्यायचे आहेत.
8 ते 10 तासानंतर आपले चणे छान असे भिजलेले आहेत. कुकरमध्ये घालून घेऊया. त्यामध्ये खडे मसाले, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ घालून सगळे छान मिक्स करून आपल्याला कुकरला 3 ते 4 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. कुकरला 3 ते 4 शिट्ट्यामध्ये आपले चणे छान असे शिजलेले आहेत. कढई गरम झाली की तेल घालून घेऊया. तेल छान कडकडीत गरम झालं की 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घालून थोडं परतून घेऊया. यामध्ये 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे घालून 1 मिनिटभर फ्राय करून घेऊया. छान कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. यामध्ये पाव चमचा हिंग, 1 चमचा काश्मीर लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद घालून सगळे मसाले छान असे फ्राय करून घेऊया. मसाले छान फ्राय झाले की यामध्ये 2 मीडियम साईज टोमॅटोची पेस्ट घालून घेऊया. हे मसाले आपल्याला लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिटे छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. मसाले छान फ्राय झालेले आहेत आणि कलरही चेंज झालेला आहे. आता आपण अजून 1 मिनिटभर हे मसाले छान असे फ्राय करून घेऊया. आपला मसाला छान असा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे छोले मसाला पावडर घालून मिक्स करून घेऊया. सर्व मसाले 1 मिनिटभर तेल सुटेपर्यंत छान अशा आपण फ्राय करून घेणार आहोत. आपला मसाल्याला तेलसुद्धाही सुटलेलं आहे आणि छान फ्राय झालेले आहेत. तर आपण यामध्ये शिजवलेले छोले घालून घेऊया. मसाल्यामध्ये 2 मिनिटांसाठी मध्यम आचेवर अगदी तळापासून ठेवून छान असं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालं की यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. लिंबूचा रस घालून पुन्हा एकदा छान असे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. छान एकजीव केलं की भाजीला चव छानच लागते. चण्याच्या आतपर्यंत सगळे मसाले छान असे मुरले जातात. रंग हलका फुलका बदललेला आहे आणि भाजीला रंग खूप असा सुंदर आलेला आहे आणि छोलेसुद्धा अगदी सॉफ्ट असे शिजलेले आहेत. 1 मिनिटभर छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. झाकण ठेवून 2 मिनिटाची आपण इथे वाफ घेणार आहोत. छोले ऑलरेडी शिजलेले असल्यामुळे 2 मिनिटांची आपण इथे वाफ घेतलेली आहे. इथे आपले ढाबा स्टाईलने छोले मसाला तयार आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने छोले मसाला नक्की तयार करून पहा. रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe. धन्यवाद.